शेटीकडे.
कबड्डी लीग आपण जिल्ह्याच्या मान्यतेनेच आपण आणि जिल्हाच घेत आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच ही स्वतः लीग घेत आहे आणि आम्ही रेडरच घेतलं. ते कशासाठी घेतलं की बाहेर पण लीगचा प्रोपागंडा झाला पाहिजे. म्हणजे एक आज मुंबईचा मुलगा आला तर अखंड मुंबई त्याच्यासाठी मॅच बघते.
नियम जे बदलले ते कोणते?
स्टीलवाला तर तो त्याला पाहिजे तसं ते अँगल घेईल.
हा, बरोबर बरोबर.
म्हणून मग
7, 7:15 पर्यंत तुम्हाला मिळेल ना पहिल्या दोन सामन्यांचा.
डेली होईल.
हा, तुम्ही 8 वाजेपर्यंत पाठवू शकता.
सगळे टोटल प्लेयर्स जे काढलेले आहेत ते 8 संघाचे बारी आठी 96 असे जे 96 काढले आहेत, तर प्रत्येक ह्याच्यातले बेस्ट, जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे बी कॅटेगरी धरून असोसिएशनचे जे सगळे जाणकार आहेत, जे मेंबर्स आहेत, त्यांनी ही लिस्ट चॉकआउट केलेली आहे. त्यामुळे 96मध्ये best defender, best raider, best corners असे सिलेक्ट केल्यानंतर, एक गठ्ठा केल्यानंतर ऑक्शनच्या दिवशी ही जी तुम्ही बोली म्हणता त्याप्रमाणे बोली नाही, ते ते ओनर्सच्या टेबलवर चिठ्ठ्या काढल्या गेल्या. आता कॉर्नर्स काढायचे, ओके, 8 टेबलनी कॉर्नर्स सिलेक्ट केले, 8 टेबलनी रायडर्स सिलेक्ट केले, डिफेंडर सिलेक्ट केले, त्यामुळे इक्वॅलिटीने गेलं. आता ह्याचा मेन मोटो हाच आहे की कबड्डी असोसिएशनतर्फे एक प्रीमियम लेवलवर आपण लीग घेतोय. तर प्रीमियम लेवलची लीग ही सिलेक्शनपासून जी सुरू होती आहे, not only owners आणि स्पोर्ट्स पर्सन, तर ती कशा प्रकारे ऑर्गनाईज केली जाणार त्याचे पण स्टँडर्ड डिफाईन केले गेले. हे आता जे 4 रूल्स ऐकले ते बेसिक रूल्स ठेवल्यानंतर असोसिएशनला वाटतं की बाबा हे अशा प्रकारे झालं पाहिजे, त्याच्यातच फक्त बदल केले गेले, बाकीचं ॲज it is ठेवलं गेलं. पण मॅटवर खेळत असताना आज जो तो आपापले संघ गाव वाईज किंवा हे आपण बघतो की असे संघ एकत्र येतात आणि त्यांचे त्यांची प्रॅक्टिस करून त्यांच्या त्यांच्या लेवलवर येतात. पण आता पहिल्यांदा आपण केलंय की संपूर्ण जिल्ह्याचे सगळे स्पोर्ट्स पर्सन एकत्र केलेले आहेत आणि ते खेळणार आहेत. त्यामुळे आतापासून त्यांना ते थोडंसं युनायटेड होऊन त्यांच्यातले बेस्ट आणि बाहेरचं एक कॉम्बिनेशन, बाहेरचा एक प्लेअर खेळल्यामुळे ही त्यांना आता सवय होणार आहे. आणि ह्याच्यातला मोटो हाच आहे की भविष्यामध्ये आपले प्रोमध्ये जे जाणारी जी स्टँडर्ड्स असतील, म्हणजे कबड्डी प्लेअर जो जाणार आहे तर तो कुठल्या तरी लेवलला गेला पाहिजे. रायगडमधनं येणाऱ्या प्लेअरकडे बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला गेला पाहिजे, ते युनायटेड खेळले पाहिजे. आतापर्यंत ते हवे तशी प्रॅक्टिस करतायत. आता ह्या माध्यमातून ही सुरुवात होईल की निदान मंथली 3 दिवस किंवा आफ्टर 45 डेज, 4-5 दिवस असोसिएशन त्यांना एकत्र केलं जाईल आणि त्यांना प्रॅक्टिस देईल, जेणेकरून त्यांचा जो परफॉर्मन्स आहे, ह्या ह्या प्लेयर्सचा परफॉर्मन्स आहे, तो कुठेतरी पुढे जाण्याच्या दृष्टीने जेव्हा ते शहराबरोबर खेळतात किंवा बाहेर जातात तेव्हा त्यांचा परफॉर्मन्स चांगला होईल, कारण त्यांची बेसिकली प्रॅक्टिस झालेली असेल. तर त्यामुळे ही लीग ही सुरुवात आहे की ह्यांना एकत्र आणणं, त्यांची प्रॅक्टिस करणं. त्यामुळे त्यांचा पुढचा जो आमचं जे विजन आहे त्याला आतापासून ही सुरुवात होईल. आणि एका लेवलवर आता ते आणल्यामुळे, स्टँडर्ड सेट केल्यामुळे, त्यांची प्रॅक्टिस केल्यामुळे आमचा मोटो हा आहे की we are the organizers. तर आम्हाला आम्हाला स्वतःला प्रमोट नाही करायचं आहे, आम्हाला त्या प्लेअरला प्रमोट करायचं आहे. जेव्हा प्रोची कबड्डी आपली पहिल्यांदा आपण बघितली टीव्हीवर, तेव्हा ते प्लेअर घराघरात पोचले. म्हणजे जेवण करणाऱ्या एका लेडीपर्यंत अनुप कुमार माहिती होता, जसं राहुल चौधरी माहिती होता. तर मग रायगडचे प्लेयर्स जे आहेत, बेस्ट डिफेंडरने एखादं डिफेंड केलं किंवा बेस्ट रायडरने एखादी राईड केली ह्या लीगमध्ये, तर त्याला त्याच्या नावासकट त्याचा तो मोमेंट कॅच केला जाणार आणि प्रमोट केला जाणार. म्हणजे त्याला स्वतःला एक वाटलं पाहिजे की मला बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा आहे. इथं अगदी अनपार्शल हे गेम होणार आहे, ही ऑप्शन आहे. त्यामुळे कुठेही काही असं आर्थिकरण ह्याच्यात बघितलं गेलं नाहीये. बेसिकली कबड्डीचा एक परफॉर्मन्स आहे तो वाढला गेला पाहिजे, स्पोर्ट्स पर्सन आपले चांगले झाले पाहिजे. जेव्हा ही मुलं बाहेर जातात तेव्हा कुठेतरी सेमीफायनल नाही, त्याच्या खाली कुठेतरी आपण लूज करतो, आपली टीम बाहेर पडते, जसं आता ठाण्याला झालं. तर आमची अशी इच्छा आहे की ते सेमीफायनल्स, फायनल्सपर्यंत रायगडची टीम पोचली पाहिजे. तर ऑफकोर्स परफॉर्मन्सच चांगला झाला पाहिजे ना. तर ही सुरुवात आहे की लीगच्या माध्यमातून आपण आपले जे प्लेयर्स आहेत त्यांना स्ट्रॉंग करतो आणि त्यांना एका स्टँडर्ड खाली आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे भविष्यामध्ये त्यांना त्या त्या स्टँडर्डमध्ये, त्या नियमांमध्ये वागणं आणि खेळणं हे जमेल.